हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आता दुपारची वेळ आहे, दुपारचे 1:30 वाजलेले आहे आणि चला आता नवीन फ्लॅटची मी तुम्हाला होम टूर देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वात वरच्या मजल्यावर आलो आहे, म्हणजे चौथ्या मजल्यावर आलो आहे. इथून हा जिना सुरू झाला आहे खालपासून, म्हणजे असा इथून हा जिना आलेला आहे आणि त्याला ना पूर्ण लोखंडी रेलिंग लावली आहे, तर तिला कलर करायचा बाकी आहे. मी होम टूर का तुम्हाला एवढे लवकर देऊ राहिले का भाडेकरी आलेले आहे, त्याच्यामुळं पुन्हा त्यांनी रूममध्ये सामान टाकलं किंवा ते राहायला गेल्यावर आपल्याला दाखवता येणार नाही, तर त्याचमुळं. आणि सर्व फ्लॅटचे काचा बाकी राहिलेले आहे खिडक्यांच्या, तर ह्या फ्लॅटमध्ये तर आले पण आहे. तर चला आपण आता इथून वरती एंट्री केली आहे. बघा हा वरचा जो काही ओपन स्पेस आहे ना तो इकडे आहे. इथं अजून लोखंडी जिना होणार आहे. आता सध्या शिडी ठेवली आहे पण लोखंडी जिना होणार आहे. वरती सर्व फ्लॅटच्या 9 टाक्या पाण्याच्या ठेवलेल्या आहेत आणि ही आमच्यासाठी RCCमध्ये टाकी बांधली आहे, तर ती 6500 लिटरची टाकी. तर इथं आमची आणि वरती दुसऱ्या ह्या मजल्यावरती सर्व भाडेकऱ्यांच्या टाक्या ठेवलेल्या आहे. प्रत्येकाला सेपरेट मीटर आणि सेपरेट टाकी दिली आहे, म्हणजे जेस्ते जेस्तेच्या मीटरमधून प्लग खोचून आणि टाक्या भरू शकतोय. आपल्याकडे बोर आहे. तर चला आपण ह्या फ्लॅटपासून सुरुवात करू. सर्वात आधी सागाचा दरवाजा आहे आणि हे बघा हे दरवाजे बनवलेले, हे मेन दरवाजे. तर काल हा फ्लॅट साफ केला आहे, कलर वगैरे पूर्ण झालेला आहे. हा ऑरेंज एक भिंत आहे ना डार्क केली, ऑरेंज कलर केला आहे. तर ह्या फ्लॅटमध्ये पण आहे ना सामान आणून ठेवलेलं आहे, वह्या पुस्तकं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला हा फ्लॅट दाखवते. बघा असं आहे, सर्व ACचे पॉईंट, सर्व फ्लॅटला सांगते, ACचे पॉईंट काढलेले, गिझरचे काढून ठेवलेले, ॲक्वाचे सर्व प्रकारचे पॉईंट काढून ठेवले. तर हा हॉल आहे. हॉलनंतर इथं आला आहे किचन. हा किचन माझ्याच किचनवरती आलेला किचन आहे. बघा खूप मोठा हा किचन आहे, ब्लॅकमध्ये बनवलेला आहे. तर बघा असा किचन बनवला आहे. खाली काही पिठाचे डबे वगैरे, मसाल्याचे डबे असे ठेवायला हे बनवून घेतलेले आहे कप्पे. इथं गॅस टाकी राहील. पूर्ण किचनला स्लॅबपर्यंत आपण टाईल्स लावली आहे. तर अशी टाईल्स लावली आहे आणि त्याच्यात हायलाईट फक्त 2 टाकलेले आहे. प्रत्येक फ्लॅटमध्ये हायलाईट 2 टाईल्स टाकलेले आहे. तर बघा किती मोठा किचन आहे. किचन म्हणजे प्लॅटफॉर्म आणि पोलो कंपनीचं बेसिंग टाकलेलं आहे स्टीलचं.
याला मी हे सर्व सर्व काही फ्लॅटला आहे ना मी एमसील भरलं आहे. इथून पाणी लिकेज होतं आणि मग खाली ते पाणी फरचीवर पडतं आहे. इथं असं जाळी पण ठेवलेली आहे, म्हणजे कधी काही प्रॉब्लेम वगैरे आला तर लगेच खोलून आणि व्यवस्थित करता येऊ शकतं आहे. तर हे बेसिंग आहे, त्याच्यातली ही जाळी आहे. प्लास्टिक आपण म्हणतोय ते लावलेलं होतं, तर ते काढलं आहे, काही राहिलेलं आहे. सर्व नळ जागवार कंपनीचे आहेत. हा पाण्याचा नळ आहे, सर्व नळांना पाणी चालू केलं आहे. इथे ॲक्वाचा पॉईंट दिलेला आहे सर्व किचनला, ॲक्वाला वगैरे. त्याच्यानंतर मिक्सर वगैरे लावायला सर्व काही पॉईंट दिलेले आहे. इथं खिडकी आहे बघा, बाहेरचं वातावरण बघा खिडकीतून किती छान वाटतंय. हा पॉईंट वॉशिंग मशीनचा दिलेला आहे. इथे फ्रीज राहील, इथे वॉशिंग मशीन राहील. त्याच्यानंतर प्रत्येक फ्लॅटला गॅसचा पाईप जाण्यासाठी हा होल पण मारून दिलेला आहे, म्हणजे गॅस टाकी नाही इकडनं समोरूनच नको, त्याच्यामुळे हे सर्व काही करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण रॅक मांडणी काढून घेतलेली आहे, ती पण ग्रेनाईटमध्येच काढलेली आहे, ब्लॅक ग्रेनाईटमध्ये. वरती लॅप्ट आहे बघ, हा लॅप्ट. त्याच्यानंतर इथे खिडकी दिलेली आहे. इथे लगेच टॉयलेट बाथरूम वॉश बेसिन सुरू झालेलं आहे. जागवार कंपनीचं बेसिन टाकलेलं आहे. नळ पण जागवारच आहेत, सर्व नळांना पाणी यायला लागलेलं आहे. एक एक कप्पा असा दिलेला आहे, काहीच काही ठेवायला. इथे सर्व यांना अजून लावायचे, हात पुसायला जो रुमाल असतो ना ते अँगल आणलेले ते लावायचे आहेत. त्याच्यानंतर आपण बाथरूम बघू. हे बघा बाथरूम, सर्व काही नळ वगैरे दिलेले आहे. मिक्सर कॉक दिलेला आहे, एक साईडला नळ दिला आहे, वरती शावर दिला आहे. गॅस गिझर म्हणा किंवा लाईट गिझरचे हे सर्व काही पॉईंट देऊन ठेवलेले, इथं गिझर लावू शकतात. आणि हा कॉक दिलेला आहे का जर काहीच काही ह्या फ्लॅटला नळांना प्रॉब्लेम आला तर फक्त हा एक कॉक बंद करायचा का पूर्ण फ्लॅटचे नळ बंद होणार. ते प्रत्येक फ्लॅटला दिलेले. हां, आणि असं आहे पूर्ण स्लॅबपर्यंत लावलेली ही टाईल्स. इथे लाईट बोर्ड दिलेला आहे. इथे पण एक कडापा टाकून घेतला आहे ग्रेनाईटमधला, म्हणजे काही साबणी वगैरे ठेवायला लागतात. इथे पुन्हा साबणीचे स्टँड आणलेले ते लावायचे आहेत, तर ते अजून कामं बाकी आहे. त्याच्यानंतर इथे टॉवेल अटकावायला जो रॉड असतो ना तो टाकायचा आहे, तो पण लावायचा आहे. तर हे बघा असं बनवलेलं आहे. त्याच्याच नंतर इथं टॉयलेट हे कमोड बनवून घेतलेलं आहे. हँड स्प्रे दिलेला आहे कमोडला. हे टँक वगैरे, हे सर्व नळ वगैरे दिलेले आहे. खिडक्या बघा किती मोठ्या मोठ्या, सर्व फ्लॅटच्या खिडक्या अशाच आहे. इथे पण कडाप्पा टाकलेला आहे. माझ्या तोंडात कडाप्पा येतो, पण ते ग्रेनाईट ब्लॅकमधला आहे, पण ती सवय असं आहे. तर चला आता त्याच्यानंतर किचनमधून आता आपण बेडमध्ये जाणार. हा बेडचा दरवाजा आहे. इथे एक भिंत हायलाईट केलेली आहे दरवाजा. बघा बेड किती मोठा आहे. लॅफ्ट काढलेला आहे पूर्ण. बेडमध्ये ACचा पॉईंट आणि इन्व्हर्टरचा पॉईंट दिलेला आहे. खूप मोठे मोठे बेड आहे. पूर्ण फ्लॅटची फरची एक सारखीच आहे. ह्या फ्लॅटला फ्रेंच डोअर दिलेला आहे. ही बाल्कनी आहे. ही रेलिंग आहे, ही पण घासायची आहे. अजून हिला कलर वगैरे द्यायचा बाकी आहे. तर हे बघा सर्व जाळ्या वगैरे दिलेल्या आहे काचेच्या दरवाजे आहे आणि ही जाळी दिलेली आहे, हवा वगैरे यायला मध्ये फ्लॅटमध्ये. इकडं बघा खालचं बाहेरचं वातावरण किती छान वाटतंय. आमची गाडी तिथे उन्हात आहे. इकडे कलरचं काम चालू आहे, त्याच्यामुळे गाडी तिथंच ठेवलेली आहे. तर बघा किती छान फ्रेंच डोअर दिसतोय आणि एवढा मोठा फ्लॅट आहे, एवढा मोठा बेड आहे. हा फ्लॅट बघितला, आता आपण हा फ्लॅट बघणार आहोत. तर इथे ना रात्रीच सामान आणून टाकलेलं आहे, राहायला आले. हा त्यांचा पसारा आहे, कपडे वगैरे. तर हा हॉल आहे. हॉलची ही एक भिंत डार्क केलेली आहे. सर्व जे काही लाईटचे बोर्ड वगैरे आहे हरिसन कंपनीचे वापरलेत आपण. इथे प्रत्येक दारातून येताना असा बोर्ड दिलेला आहे, म्हणजे लाईट चालू बंद करायला. हे TVचे पॉईंट वगैरे काढलेले आहे. सर्व हॉलचे आणि किचनचे जे असे ओपन दारं आहेत ना, त्यांना पूर्ण ग्रेनाईट लावलेला आहे. हा किचन आहे. किचनला दोन खिडक्या दिल्या आहे. बघा मोठ्या मोठ्या दोन खिडक्या आहे. टाईल्स वरपर्यंत लावलेले आहे, स्लॅब लेवलपर्यंत. इथे रॅक मांडणी काढली आहे. वरती लॅफ्ट आहे, बेसिन वगैरे सर्व काही. तिकडच्या फ्लॅटमधलं जे तुम्ही बघितलं ना तेच इकडे पण आहे सगळंच. इथे टॉयलेट आहे, इकडनं बाथरूम, हे वॉश बेसिन. इथे अजून रुमाल अटकावायचं ते स्टँड वगैरे लावायचे बाकी आहेत. तर असं आहे, हा ओपन स्पेस आहे. त्याच्यानंतर इकडे बेडरूममध्ये इकडनं एक खिडकी आली आहे आणि हा फ्रेंच डोर आलेला आहे. तिकडे तशीच त्या बाजूला तुम्ही बाल्कनी बघितली ना, तीच बाल्कनी इथे पण आहे. आणि इथे लॅफ्ट, असं सामान वगैरे ठेवायला लॅफ्ट लागतात ना, तर असा बनवलेला आहे हा बेड. ही एक भिंत डार्क केलेली आहे. प्रत्येक रूमला हॉल आणि बेड एक डार्क रूम केलेली भिंत आहे.
तर चला आता आपण खाली चाललोय. खालचे 3 फ्लॅट दाखवते. लाईट फिटिंगचं काम चालू आहे, कलरचं काम चालू आहे, पण भाडेकरी येऊ राहिलेत आणि पूर्ण खालपासून जिन्याची जे ग्रेनाईट लावलेलं दिसतंय ना, हे पूर्ण लपाटा फरची लावलेली आहे, लपाटा ब्लॅक ग्रेनाईट लावलेलं आहे, म्हणजे असं रप लावलं आहे का सरकून वगैरे पडायला नको. इथे पण आहे ना कडापा लावून दिलेला आहे ग्रेनाईट, म्हणजे ते दिसताना पण छान वगैरे धक्का दिसेल. हा आहे ह्या 2 फ्लॅटचा ओपन स्पेस. बघा एवढा मोठा ओपन स्पेस आहे. आता कलरचं काम चालू आहे आणि भाडेकरी येऊ राहिलेत ना, तर मधलं त्यांना व्यवस्थित करून दिलं आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा मध्ये जायला नको. तर चला आता आपण हा एक फ्लॅट बघू. सर्व फ्लॅटवर कलर झाल्यानंतर नंबर टाकायचे आहे फ्लॅटवरती आणि पाण्याच्या टाक्यांवरती. तर चला आता आपण मध्ये जाऊया. हा फ्लॅट साफ करायचा बाकी आहे. तर आपण ह्या फ्लॅटमध्ये आलो. हे बोर्ड फिटिंगचं काम चालू आहे, लाईट फिटिंगचं. दरवाजातून आल्यानंतर ह्या हॉलमध्ये 2 खिडक्या दिलेल्या आहे बघा, मोठ्या मोठ्या 2 खिडक्या आहे. पूर्ण खिडक्यांना पण ब्लॅक ग्रेनाईट लावलेलं आहे, एकदम छान दिसतात. ही डार्क भिंत केली. इथे TV वगैरे लावायला हरिसन कंपनीचे सर्व काही लाईट बोर्ड आहे. हे बघा फ्रेम बनवून लावलेली आहे. त्याच्यानंतर हा आहे पूर्ण ओपन स्पेस. इथे ना एक पायरीचा टप्पा, तर तिथे पण नळ वगैरे सेम आहे. इथे वॉश बेसिन दिलेला आहे, इथं अँगल अटकावायला लागेल हे काही ठेवायला वगैरे. आणि इथे राहील वॉशिंग मशीन, तर हा वॉशिंग मशीनचा पॉईंट दिलेला आहे. तसंच इकडे हे बाथरूम आहे. बाथरूमला 8 फुटापर्यंत टाईल्स लावलेली, खिडक्या खूप मोठ्या मोठ्या ठेवल्या आहे. सेम जसं तुम्हाला मी वरचं दाखवलं ना तेच फक्त खाली इंडियन टॉयलेट ठेवले आहे आणि कमोडवरती 2 ठेवलेले आहेत. हे बघा आता जर एखाद्या नळाला ह्या फ्लॅटला प्रॉब्लेम आला तर हा कॉक फक्त बंद करायचा का पूर्ण नळ बंद होतील. तर दरवाजा आज येणार आहेत, संध्याकाळपर्यंत ते फिटिंग होणार आहे. इथे पण फ्रेम करून लावलेले आहे. हे लाईट बोर्ड बेल वगैरे दिलेले आहे सर्व फ्लॅटला. इथे मेन स्विच वगैरे आहे ना ते बोर्ड दिलेले, सर्व फ्लॅटला बेल देऊन टाकलेले आहे. हा किचन बघा, किचनला किती 2 खिडक्या आहेत, मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत. 5 फुटाची एक खिडकी. किचन काउंटर बघा किती मोठा आहे, सेम टू सेम जसं वरती तुम्ही बघितलं ना तेच रॅक मांडणी दिलेली आहे. चौकटींना कलर. इकडे आता आपण बेडमध्ये जाणार आहे. इथे हा लॅपट आहे, रात्रीचे 7-7:30पर्यंत लाईटीची गरज नाही, एवढा सूर्यप्रकाश. आता आपण बेडमध्ये आलो आहे. हा बेड आहे. सर्व फ्लॅटच्या बेडमध्ये कपडे अटकावायला अँगल पण आणून ठेवलेले, ते लावायचे बाकी आहेत. इन्व्हर्टर पॉईंट, ACचा पॉईंट हे सर्व काही दिलेले आहेत. तर बघा, स्टॉपर लावायचे राहिले दारांचे, अजून थोडं थोडं काम शिल्लक आहेच. सर्व फ्लॅटला इथे पडद्यांना रॉड टाकून देणारे, रॉड आम्ही टाकून देणारे, म्हणजे ते कायमस्वरूपी आपलेच राहतील. मी खालच्या पहिल्या फ्लॅटला पण सर्व टाकून दिलेले आहेत. स्विच वगैरे दिलेले, टू वे दिलेले, म्हणजे जर तुम्ही इकडे फॅनचं बटन चालू केलं तर इथं बेड असला तर इथे तुम्ही बंद करू शकता, म्हणजे उठायची गरज नाही बेडवरतून बसेल असले तर, असं आहे ते करून दिलेलं आहे. तर चला आता आपण पुढच्या फ्लॅटला जाऊ. हँडल SS मध्ये लावलेले, म्हणजे स्टीलचे लावलेले, पूर्ण फ्लॅटचे स्टीलचे. खाली आहे, खालच्या फ्लॅटला पितळाचे लावलेले आहेत आणि वरती आपण स्टील लावलेले आहे. तर चला आता आपण ह्या फ्लॅट सर्व चौकटी सागाच्या आहेत. दीदी दाखवूया चौकटी, पूर्ण चौकटी सागाच्या आहेत. दरवाजे हे बनवून घेतलेले, नाशिकला बनवायला टाकलेले होते, तर बनवून घेतलेले प्लायमध्ये. चल दीदी ये मध्ये, राहू दे चप्पल आता, हे साफ केलेले नाही आहे फ्लॅट. ह्या फ्लॅटच्या हॉलला एक खिडकी आलेली आहे, भरपूर मोठी आहे. इथं बेड ठेवलेली आहे, AC point वगैरे दिलेला आहे. सर्वच जे लागतंय ना ते सगळं काही देऊन टाकलेलं आहे. ही चौकट फ्रेम केलेली आहे. इकडे टीव्ही साठी हे टचअप वगैरे काढले ना, कलर कुठे उडलेला वगैरे आहे तो पुन्हा दिलाय ना, तर ते असं झालेलं आहे. तर ठीक आहे, चालायचं तेवढ्या कामात थोडंफार असं होतं आणि आवाज पण घुमतो. चल दीदी किचनमध्ये. आता आपण आलोय किचनमध्ये. किचन बघा किती मोठा किचन आहे, एवढा मोठा किचन आहे. पूर्ण वरपर्यंत टाईल्स लावलेले आहे किचनला. इथे फ्रीज ठेवायचा असला तर इथे ठेवू शकतात फ्रीज, किंवा इथे पण ठेवू शकतात. लाईटीचे पॉईंट वगैरे आपण दिलेले. इथे रॅक, दीदी इकडे दाखव, हे बघा इथे रॅक बनवली आहे. वरती लॅब सर्व सेमच आहे. बेसिन वगैरे मी तुम्हाला सांगितलं पोलो कंपनीचे बेसिन आहे आणि सर्व नळ जॅगवार कंपनीचे आहेत. ब्लॅक ग्रेनाइटमध्ये पूर्ण किचन काउंटर. इथे ही मोठी खिडकी ह्या किचनला दिलेली आहे. पूर्ण खिडकी फ्रेम केलेले आहे सर्व खिडक्यांना. त्याच्यानंतर आपण आता इथे बेडमध्ये जाणार आहोत. बेड बघा किती सूर्यप्रकाश आणि किती प्रशस्त बेड आहे. हा बेड आहे माझ्या किचनवरती, किचनवरती आलेला हा बेड आहे. खाली माझा जेवढा किचन आहे ना तेवढाच इथं वरती हा बेड आहे, त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे म्हटलं तरी चालेल किचनपेक्षा. तर हे बघा इथे वॉशिंग मशीनचा पॉईंट दिलेला आहे बेडमध्ये. त्याच्यानंतर ही एवढी मोठी खिडकी आहे, AC point ते सर्वच दिलेले आहे. ही डार्क भिंत केली आहे.
हे पण टू वे बटणं दिले. इथं बसून तुम्ही इथं फॅन चालू केला तर तिथे तुम्ही फॅन बंद करू शकता, बेड जिथे लावाल तिथं. त्याच्यानंतर इथे टॉयलेट बाथरूम आहे. इथे एक टप्पा दिला आहे टॉयलेट बाथरूमला, पायरी थोडंसं हाईट येण्यासाठी. नळांना एकदम फोर्स आहे, कारण टाक्या चौथ्या मजल्यावरती आहे आणि नळ जागवार कंपनीचे. त्याच्यानंतर हे इकडे टॉयलेट बाथरूम, 8 फुटापर्यंत सर्व बाथरूम आणि टॉयलेटला टाईल्स लावलेले आहे. खिडक्या मोठ्या मोठ्या आहे, हँड स्प्रे दिलेले आहे. हे बघा, हँड स्प्रे दिलेले आहे. ह्या फ्लॅटला काही नळाचा प्रॉब्लेम आला तर हा कॉक बंद करायचा आणि सर्व फ्लॅटचे नळ बंद होतील. टँक वगैरे इथं दिली आहे. इथे जागवार कंपनीचेच हे सर्व काही नळ दिले. शावर जागवार कंपनीचा आहे. इथं कपड्यांचे टॉवेल वगैरे ठेवायला तो अँगल टाकायचा आहे, साबणीचा बॉक्स ठेवायचा आहे. अजून ते बाकी लावायचं. मेन दरवाजांच्या चौकटी आपण सागाच्या बसवल्या आहे आणि मधले जे काही दरवाजे तुम्हाला दिसले ना त्यांना पूर्ण सिमेंटच्या चौकटी बसवल्या आहे आणि त्यांना आहे ना कलर पण दिलेला आहे. जो ऑइल पेंट कलर आहे ना तो दिला आहे. तर ऑइल पेंट कलर देताना असा दिला आहे का त्या चौकटी सागाच्या वाटल्या पाहिजे, लाकडी वाटल्या पाहिजे त्याच्यामुळे. तर चला आता आपण पुढच्या फ्लॅटमध्ये जाऊ. आधी सुरुवातीला इथून आल्यानंतर इथं घर स्टॉप व्हायचं आणि इथे ना सेफ्टी दरवाजा फक्त लोखंडी लावलेला होता. मग आता तो दरवाजा काढून टाकला. इथे मोठा दरवाजा बनवला, त्याला आपण फ्रेम बनवून घेतली आणि वरती माळा केला, म्हणजे काहीच काही सामान वगैरे असलं ना तर तो ठेवू शकतो, ते सामान वगैरे ठेवू शकतो. आता सध्या त्याच्यात ज्या कामाच्या परंच्या वगैरे होत्या ना त्या सर्व काही लोखंडीमध्ये साफसूफ करून आणि ठेवून दिल्या आहे. तर ही बघा फ्रेम बनवली आहे. दीदी इकडे तिथं ये ना इकडे. इथून खालून जिना सुरू झाला. आपण खालून आलो ना तर हा जिना सुरू झाला आहे. पूर्ण खालपासून तर वरपर्यंत जिन्याला स्टीलची रेलिंग लावलेली आहे आपण. आणि आता इथे पण रेलिंग येणार आहे. इथे स्टीलची रेलिंग आणलेली आहे, ती फक्त लावायची बाकी आहे, फिटिंग वगैरे करायची. तर ह्या स्पेसच्या ह्या सर्व काही ट्रान्सफर खिडक्या आहेत. मला ना ह्या खिडक्या खूप आवडतात, एकदम प्रशस्त आणि उजेड खूप छान येतो त्याच्यातून, कारण ट्रान्सफर असल्यामुळं. तर इकडचा आपण फ्लॅट बघितला ना त्याची ही किचनची खिडकी आहे. आता पुढच्या फ्लॅटला जायला हा मार्ग आहे, इथून जाणार आपण, पण इथे रेलिंग येणार आहे. आणि इथे किचन आहे ना त्याची ही खिडकी आहे. तर चला आता या इकडे आपण इकडचा बघूया.
तर बघा किती छान मोठ्या मोठ्या काचा टाकलेल्या आहेत. ती काच फुटली आहे, ती दुसरी लावणार आहोत. आणि खिडक्यांवरती पण ग्रेनाईट टाकलेलं आहे, म्हणजे खिडक्या वगैरे खराब व्हायला नको. तर आता आपण पुढच्या फ्लॅटमध्ये जाणार आहोत. पुढच्या फ्लॅटचा हा आहे, ही आहे बाल्कनी. तर बाल्कनीचं जी भिंत टाकलेली आहे ना, त्याच्यावर पण ग्रेनाईट टाकलेलं आहे. बघा अजून खूप सारा पसारा आहे. तर इथे ना आता MSCBचं काम चालू आहे ना. तर आता आपण पुढच्या फ्लॅटमध्ये, ह्या फ्लॅटची पण सागाची चौकट आहे. सर्व सागाच्या चौकटींना कलर दिला, कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला. आणि दरवाजे पण बघा, त्यांचं मी कॉम्बिनेशन एवढं छान घेतलंय ना, का असं वाटतंय सागाचेच दरवाजे. एवढं छान चौकटीचं आणि दरवाजाचं कॉम्बिनेशन आहे ना, का असं वाटतंय हे सागाचेच दरवाजे आहे का काय. तर मध्ये पूर्ण प्लाय आहे आणि वरतून सनमायका बघा मी कसा लावलेला आहे का दरवाजांना एकदम मॅचिंग चौकटींना झाला पाहिजे. SS मध्ये लावलेले हँडल आहेत. अजून मागच्या साईडला त्यांना स्टॉपर वगैरे येणार आहे, म्हणजे ते डायरेक्ट असे, म्हणजे ते दाखव, असे भिंतीला जाती नाही, असे स्टॉपर असले ना का ते असेच राहतात. तर माझे हात बघा किती खराब झाले, काल ना मी खूप काम केलं ना, त्याच्यामुळे माझे हात. हा हॉल बघा किती मोठा हॉल आहे. हा हॉल पूर्ण आपला हॉल आहे ना तेवढाच हॉल आहे, आपल्याच हॉलवरती हा हॉल आलेला आहे. या हॉलला दोन खिडक्या आहेत. तिथे दाखवा दोन्ही खिडक्या बघा, मोठ्या मोठ्या दोन खिडक्या आहेत. इथे हा मेन दरवाजा आहे, त्याच्यानंतर ह्या हॉलला हा पण एक दरवाजा आहे. तर ह्या दरवाजाचं काय झालेलं आहे, हा फोल्डिंगचा मी सांगताना फोल्डिंग सांगितली होती. जसं तुम्ही माझ्या हॉलमधला दरवाजा बघता ना, इथं कॉलम आलेला आहे. हा कॉलम आला आहे ना, त्याच्यामुळं खालपासून हा कॉलम आला आहे. तर मी तेव्हाच सांगितलं होतं का दरवाजा फोल्डिंगचा बनवा, म्हणजे तो इथून हा होऊन इकडे येईल. पण ते चुकून त्यांच्याकडून असा दरवाजा आलाय, तर ते मला फोल्डिंगचा बनवून देणार आहे. आता सध्या असं आहे, काय हरकत नाही, काम आपलं होतंय ना. त्याच्याच नंतर इथे बाल्कनी, दीदी इकडे ही बाल्कनी, या हॉलला इथे पण एक बाल्कनी आलेली आहे. तर इथे एक पायरी दिली आहे आपण, पायरीला ग्रेनाईट लावलेलं आहे दीदी इकडे. आणि ही बाल्कनी बघा किती मोठी आहे. तर ह्या बाल्कनीला अजून काम बाकी आहे, कलरचं काम वगैरे बाकी आहे. आणि हिला ना मी मस्त डॅम प्रूफ कलर देणार आहे, म्हणजे एकदम छान दिसेल. कसं आता इथं फरशी वगैरे नाही टाकायची, आम्ही घोटाई केली आहे, वीट घोटाई केली आहे, त्याच्यामुळे फरशी टाकायची गरज नाही. तर डॅम प्रूफ कलर देऊन एकदम पाण्यासारखं असा दिसणार. त्याच्यानंतर इथे पूर्ण याला स्टीलची रेलिंग आहे, ती रेलिंग आहे पण घराच्या कामाच्या वेळेस आपण काढून ठेवलेली होती. आणि इथं लाईटच्या हंड्या येणार आहेत, असे इकडनं हंडे येणार आहे. तर पूर्ण पायरीला सुद्धा आपण ग्रेनाईट आणि टाईल्स लावली आहे, त्याच्यामुळं व्हाईट आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन बघा किती छान दिसतंय. तर अशी आहे ही बाल्कनी.
आता बाल्कनीतून आपण पुन्हा हॉलमध्ये येणार आहोत. इथे काम चालू आहे MSCBचं. तर हे बघा सर्व काही आणलेलं आहे. हे आहेत सर्व फ्लॅटला एक एक बेडला कपडे अटकवायचे अँगल लावून द्यायचे आहेत. हे साबणीचे बॉक्स आहेत, ते लावायचे आहेत. हे टॉवेल अटकवायला वॉश बेसिनजवळ ते लावायचे आहेत रिंगा. बाथरूममध्ये टॉवेल वगैरे ठेवायला हे रॉड आणलेले आहेत, ते लावायचे आहेत. जॅग्वारच कंपनीचे सगळं काही आणलेलं. तर आता तुम्ही ही एक हायलाईट भिंत केलेली आहे. तर इकडे बेड आहे. आता तुम्हाला मी किचन दाखवते. तर चला आता आपण किचन बघूया. किचनला पण फ्रेम केलेली आहे. बघा असं काम चालू आहे ना, तर एक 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 एक. तर दीदी आता आपण किचन दाखवूया. तर बघा इथे किचन खूप मोठा किचन आहे. पोलो कंपनीचाच वॉश बेसिंग आहे. खिडकी बघा ह्या किचनला इथे एक खिडकी आलेली आहे. पूर्ण किचन काउंटर सर्व असा काउंटर ठेवणार होते, पण ऐन वेळेस माझ्या मनात आलं का नको एकदमच लहान होईल, त्याच्यामुळे आलेले आहे. म्हणजे भांडे वगैरे ठेवायला लागतातच ना. वरती लॅब काढलाय, इथे फ्रीज राहील तर फ्रीजचा पॉइंट काढलेला आहे. ॲक्वाचे वगैरे सर्वच पॉइंट काढून ठेवलेले आहे. ॲक्वा लावायचा असला तर पॉइंट इथे त्याचा नळ आलेला आहे. हे तुम्ही रूमच्या बाहेर गेले का लाईटचं बटन बंद करू शकता, रूममध्ये आले तर लाईटचं बटन चालू करू शकता. इथे वॉश बेसिंग खाली दाखव दीदी, इथे वॉश बेसिंगचा खालचा असा पाईप ठेवलेला आहे. सर्व फ्लॅटचे असेच केलेले आहे. इथे मिरची मसाल्याचे डबे म्हणा, पिठाचे डबे वगैरे ठेवायला काउंटर बनवलेला आहे. आणि इथे गॅस टाकी राहणार. तर चला आता आपण पुढच्या रूममध्ये जाऊया. आता आपण बेडमध्ये आता आपण बेडमध्ये आलोय. तर सर्व फ्लॅटच्या मेन दरवाजांची डिझाईन एक बनवलेली आहे आणि बेडची डिझाईन एक बनवलेली आहे. तर चला आता आपण इकडे या. दीदी दाखव आता हा बेड आहे. जेवढा आमचा खालचा बेड आहे त्याच बेडवरती हा बेड आलेला आहे. तर आता तुमच्या लक्षात आला असेल का मी आमचा बेड कधीही तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, तेवढाच मोठा हा बेड आहे. हायलाईटची ही एक भिंत केलेली आहे. दोन मोठ्या मोठ्या खिडक्या ठेवल्या आहे बघा. जरी बघतात ना त्याच पद्धतीने इथे पण मोठ्या मोठ्या दोन खिडक्या ठेवल्या आहे. इथे भरपूर मोठा लॅप्ट काढलेला आहे. दीदी लॅप्ट दाखव, इकडनं जा ते कोपऱ्यात जा. बघा लॅप्ट एवढा मोठा काढला आहे आणि सर्व लॅप्टला आहे ना अशी एक हायलाईट कलरची पट्टी दिलेली आहे, म्हणजे छान दिसतात. तर त्याच्यानंतर इथे वॉशिंग मशीन ठेवायला हा पॉईंट दिला आहे. इथून वॉशिंग मशीनचं पाणी वगैरे जे खराब पाणी ना ते जाणार. इथे लाईट बोर्ड दिलेलं आहे, स्विच वगैरे सर्व ACचे पॉईंट वगैरे सगळं दिलेलं आहे.
त्याच्यानंतर एक पायरी चढून वरती इथं टॉयलेट बाथरूम. इथे हे टॉयलेट बाथरूम आणि वॉश बेसिंग लावलेलं आहे. सर्व टाईल्स वगैरे छान लावलेले आहेत. मी तुम्हाला किचन काउंटर दाखवले, तर किचन काउंटरला आहे ना समोरच्या बाजूला आम्ही पट्टी लावलेली आहे, म्हणजे किचन वगैरे धुतले ना तर ते पाणी खाली पडायला नको, बेसिंगमध्येच जाईल ते पाणी. माझ्या बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या होत्या मला का ताई नवीन घराची होम टूर दाखवा, तुम्ही कसे फ्लॅट वगैरे बनवले. तर आज तुम्हाला मी माझ्या नवीन फ्लॅटची होम टूर दाखवली आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा का कसे वाटले तुम्हाला नवीन फ्लॅट आणि त्याच्यात सर्व काही सुविधा वगैरे दिलेल्या आहे. सर्वात आधी तुम्ही ही फरची बघा, त्यावेळेसच मी तुम्हाला फरची दाखवली होती. खूप छान मस्त अशी डायमंडची फरची टाकलेली आहे सर्व फ्लॅटला. सर्व फ्लॅटची फरची एकसारखी टाकलेली आहे. त्याच्यानंतर सर्व टॉयलेट बाथरूमची फरची एकसारखीच आहे आणि सर्व किचनची फरची एकसारखी. असे जास्त आम्ही कलर वगैरे केलेले नाही आहे का मग कसं उरतात वगैरे फरच्या, मग त्यांची खराबी होऊन जाते ना. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक बाथरूमला फरची टाकली, पाचही फ्लॅटच्या बाथरूमला तीच आहे, टॉयलेट बाथरूम वॉश बेसिन. किचनला सर्व फ्लॅटला सेमच आहे आणि खालची जी फ्लोरिंगची ना ती पण सर्व फ्लॅटची सेम आहे. तर बघा किती छान असे फ्लॅट बनवलेले आहे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला माझे फ्लॅट आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तुमच्या कमेंटची मी वाट बघणार आहे. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.